नमस्कार. सावंतवाडीच्या उद्योग क्षेत्रामध्ये आता एक नवं पाऊल उचलण्याचं मोठं शिवधनुष्य युवा उद्योजक मिहीर मठकर यांनी पेललेलं आहे. डॉक्टर फोन यांच्या माध्यमातून त्यांनी सावंतवाडीमध्ये दुसरं आपलं एक दालन या ठिकाणी ग्राहकांसाठी खुलं केलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर याचं दिमाखात अं, लोकार्पण झालं आणि खऱ्या अर्थाने हे दालन जे आहे डॉक्टर फोन हे अतिशय सुसज्ज आणि विविध इलेक्ट्रॉनिक्स अर्थात मोबाईल्स अ, या क्षेत्रामध्ये एक नवी क्रांती अ, करणारं ठरणार आहे. मी जातोय मिहीरकडे. खरं तर मिहीर, अ, एक युवा उद्योजक म्हणून तुझं अभिनंदन. अ, घरात राजकीय वारसा होता, सामाजिक वारसा होता, पण उद्योग क्षेत्राकडे तू वळलास. खरं तर युवा उद्योजकांनी असे काहीतरी नवीन केलं पाहिजे. काय सांगशील?
नाही, अ, एक कोरोनाचा जेव्हा <clears throat> period आला त्याच्यानंतर बऱ्याचशा युवांनी अ, हे जॉब्स आणि क्विट करून आपला बिझनेस कसा ग्रो होईल किंवा फॅमिली बिझनेस कसा कॅरी फॉरवर्ड करता येईल किंवा नवीन बिझनेस काय करता येईल ह्याच्याकडेच ध्यान दिला. आणि त्याच पार्श्वभूमीवर services and take hub he company मला एक वर्षभरापूर्वी माझ्या भूषण बांदिवडेकर नावाच्या मित्रामुळे मला अ, ती कॉन्टॅक्टमध्ये आली. अ, सांगायला तो एक स्टार्टअप होता आणि एक स्टार्टअपमध्ये काम करायचं हे ड्रीम मी माझ्या कॉलेज लाईफपासूनच कॅरी फॉरवर्ड करत होतो. अ, जेव्हा आम्ही काम करत होतो तेव्हा आम्हाला असं लक्षात आलं की कोकणात स्वतःच्या हक्काची इलेक्ट्रॉनिक्स कंपनीज नाही आणि आम्ही कोकणातली पहिली इलेक्ट्रॉनिक्स कंपनी म्हणून अ, आम्ही कॉम्प्रोमाइज करत होतो. कॉम्प्रोमाइज म्हणण्यापेक्षा आम्ही स्ट्रगल करत होतो. स्ट्रगल करता करता अ, चांगलं काम आम्ही चालू केलं आणि आता एका वर्षात दुसरी फ्रँचायझी आम्ही सावंतवाडीत अ, उघडलेली आहे. आमच्या कंपनीचं नाव आहे सर्व्हिसेस अँड टेक हब आणि डॉक्टर फोन आणि कॅफे सीट अँड ट्रीट हे त्यांचे बाय प्रोडक्ट्स आहेत. वेंगुर्ल्याला कॅफे सीट अँड ट्रीट नावाचा खूप सुंदर असा कॅफे चालू आहे आणि आता डॉक्टर फोन तळवड्याच्या मेन फ्रँचाईजपासून सावंतवाडीत दुसरी फ्रँचाईज म्हणून काम करत आहे. आमची स्पेशालिटी अशी आहे की आम्ही mobile, T V, laptop, fridge, washing machine, A C हे सगळं सेल करतो आणि सेल तर खूप जण करतात पण सर्व्हिसेस त्याच्या कोण क्वचित देतात किंवा म्हणजे एक ब्रँड वॉरंटीची जेव्हा सर्व्हिस असते की त्याच्यानंतर मग सर्व्हिस यायला प्रॉब्लेम होतो.
नक्कीच.
मग आम्ही एकमेव कंपनी आहोत की जी ब्रँड वॉरंटी देते आणि आमची स्वतःची वॉरंटी आम्ही फ्रीमध्ये देतो आणि त्या वॉरंटी अंडर जेवढा आमच्या त्या वॉरंटीत गोष्टी कव्हर करता येतील ते आम्ही कव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
खऱ्या अर्थाने आज युवकांनी या क्षेत्राकडे वळलं पाहिजे, स्वतःचा उद्योग, कारण कोकणातली खूप सारी मंडळी ही बाहेर जात आहेत. उद्योग क्षेत्र इथे अवेलेबल असताना किंवा इकडे इकडे खूप स्कोप असताना कुठेतरी मुंबई आणि पुण्याला आठ आणि दहा हजार रुपयावर आपले युवक काम करतायत. अशा युवकांसाठी तू एक युवा उद्योजक म्हणून त्यांना काय सल्ला देणार?
अ, नक्कीच, अ, जर आपलं गव्हर्नमेंट हे युवकांना सपोर्ट करण्यात सपोर्ट करण्याच्या मताशी असतील तर अ, नक्कीच इकडे असलेल्या युवकांचं काहीतरी चांगलं होऊ शकतं आणि त्याचाच एक अम, त्याचाच एक पार्ट आम्ही कुठेतरी एक्झाम्पल स्वरूपी युवकांना देत आहोत. कोकणातला पहिला इलेक्ट्रॉनिक स्टार्टअप या माध्यमातून मी सांगेन की कोकणात अजून खूप स्टार्टअप्स येऊ शकतात. कुठली तरी बाहेरनं कंपनी आणायची आणि ती कं कोकणात बसवायची याच्यापेक्षा कोकणातल्या मुलांमध्ये एवढं टॅलेंट आहे की ते स्वतः काहीतरी करू शकतात. रिझल्ट्स वाईज, एक्झाम्स वाईज आम्ही खूप पुढे असतो. महाराष्ट्रात आमचा जिल्ह्याचा, रत्नागिरी जिल्ह्याचा टॉपवर असतो.
टॉप टॉपला असतो.
मग एवढं एक्झाम्समध्ये आम्ही झळकतो आणि त्याच्यानंतर कुठेतरी जॉबसारखं हे स्वीकारतो. अर्थात जॉब म्हणजे काय कमीपणा नाही, प्रत्येकाची विचारसरणी असू शकते, पण कुठेतरी व्यवसाय क्षेत्रात उतरण्यासारखं छान काम नाही. व्यवसाय करताना सगळ्यांसोबत पुढे जाताना एक वेगळी मजा असते आणि ऊर्जा असते. त्यामुळे मी एवढंच सांगेन की एकत्र या, वेगवेगळे आयडियाज एकत्र आणा. आज आम्ही पाच पार्टनर आहोत. मी आहे, माझा फाउंडर पंकज सावंत आहे, सीईओ मॅडम आहेत स्नेहा सावंत, को फाउंडर पराग सावंत आहेत, को फाउंडर लौकिक परब म्हणून आहे. हे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक होती, ती आम्ही एकत्र आलो आणि एक स्टार्टअप चालू केला. त्यामुळे एकत्र येऊन जर स्टार्टअप सारखी एक सुंदर गोष्ट जर आपण कोकणाला देऊ शक शकत असू तर माझ्या मते एकत्र यायला काय हरकत नाही. कारण की जेव्हा एक माणूस एकत्र येतो तेव्हा त्याच्या आयडियाज एकत्र येतात आणि एका माणसात शंभर आयडियाज असतात तर ते खूप वास्ट काहीतरी क्रिएट करून जातात.
नक्कीच. या बात.
त्यामुळे युवांनी एकत्र यावं अशी माझी प्रार्थना.
नक्कीच युवा उद्योजक मिहीरने खूप चांगली गोष्ट सांगितली आहे आणि सावंतवाडी असेल किंवा तळ कोकण असेल, ही लाल माती अतिशय गुणीजनांची खाण आहे. त्याच्या या पुढील वाटचालीस आमच्याकडून शुभेच्छा.